विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, इयत्ता 6वी आणि 10वीच्या पाठ्यपुस्तकातील इतिहास विषयातील महत्त्वपूर्ण प्रश्न जे TET paper 1 आणि 2साठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत, असे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपणाला हा व्हिडिओ आवडला तर आपला चॅनल VPN गुरु या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी TET paper 1 आणि 2साठी इतिहास विषयातील महत्त्वपूर्ण प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे, इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यांना गीतासार हा पाठ्यघटक शिकवण्यासाठी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर केला जाईल? पण आता गीतासार हा जो घटक आहे तो आपल्याला काय करायचा आहे, इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यांना शिकवायचा आहे. मग त्याच्यासाठी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर केला जाईल? पहा आपल्याला पर्याय आहेत व्याख्यान, कथाकथन, स्वाध्याय आणि चर्चा. ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येतंय त्यांनी लगेच उत्तर द्यायचं आहे. इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यांना गीतासार हा पाठ्यघटक शिकवण्यासाठी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर कराल? पहा त्याचं अचूक उत्तर आहे कथाकथन. पर्याय क्रमांक 2 कथाकथन या पद्धतीचा वापर करता येईल. त्यानंतर दुसरा प्रश्न, महत्त्वपूर्ण प्रश्न. पहा दुसरा प्रश्न काय आहे तर एखादी समस्या उद्भवली की तिचे कारण व उपाय शोधणे हा खालीलपैकी कोणत्या पद्धतीचा प्रमुख गाभा आहे? समन्वय पद्धत, क्रीडन पद्धत, शोधन पद्धत आणि आधार पद्धत. पहा सांगा उत्तर. एखादी समस्या उद्भवली की तिचे कारण व उपाय शोधणे हा खालीलपैकी कोणत्या पद्धतीचा प्रमुख गाभा आहे? त्याचं अचूक उत्तर आहे पहा शोधन पद्धत, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न तिसरा, उद्दिष्टे, अध्यापन पद्धती, तंत्रे, अध्यापन सूत्रे, संदर्भ, मूल्यमापन साधने इत्यादीचा समावेश टिंबटिंब होतो. कशामध्ये होतो? पाठ्यक्रमात, संरचनेत, सातत्यपूर्ण आणि अभ्यासक्रमात. तर उद्दिष्टे, अध्यापन पद्धती, तंत्रे, अध्यापन सूत्रे आणि मूल्यमापन इत्यादी साधनांचा समावेश अभ्यासक्रमात होतो, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न, इतिहास हे एक शास्त्र आहे हे सिद्ध करण्यासाठी शिक्षकाची टिंबटिंब भूमिका असायला हवी. अध्ययनार्थ्याची, शास्त्रज्ञाची, न्यायाधीशाची आणि अध्यापकाची. पहा इतिहास हे एक शास्त्र आहे हे सिद्ध करण्यासाठी शिक्षकाची कशाची भूमिका पाहिजे? शास्त्रज्ञाची. पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर त्या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न, पाचवा आणि महत्त्वपूर्ण प्रश्न, निरीक्षण तंत्रामध्ये टिंबटिंब या साधनाचा समावेश होतो. पहा चला सांगा, निरीक्षण तंत्रामध्ये कोणत्या साधनाचा समावेश होतो? समस्या सूची, वाक्यपूर्ती, पडताळा सूची आणि ओळखा पाहू. निरीक्षण तंत्रामध्ये कोणत्या साधनाचा उपयोग होतो? त्याचं अचूक उत्तर आहे पहा पडताळा सूची. पर्याय क्रमांक 3 पडताळा सूचीचा समावेश होतो. त्यानंतर सहावा मोस्ट IMP प्रश्न, नकाशाशास्त्राचा जनक असे कोणाला म्हटले जाते? इरॅटोथेनिस, हिपकर्स, हेकाटस आणि होमर. पहा, हिपकर्स हा जे आहे हा नकाशाशास्त्राचा जनक आहे हिपकर्स, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर आहे. पहा, नकाशाशास्त्राचा जनक पहा हिपकर्स नसून इरॅटोथेनिस. पहा, इरॅटोथेनिस हा आहे. पहा, इरॅटोथेनिस नकाशाशास्त्राचा जनक कोण आहे? इरॅटोथेनिस. म्हणजे मोस्ट IMP प्रश्न आहे हा. पहा, हिपकर्स नाही तर काय, नकाशाशास्त्राचा जनक कोण आहे? इरॅटोथेनिस. इरॅटोथेनिस पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आधुनिक भूगोलशास्त्राचे जनक कोण? हा देखील मोस्ट IMP प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे अलेक्झांडर व्हॉन हम्बोल्ट. पहा, अलेक्झांडर व्हॉन हम्बोल्ट हे काय आहे? आधुनिक भूगोलशास्त्राचे जनक आहे. पर्याय क्रमांक 2 अलेक्झांडर व्हॉन हम्बोल्ट. त्यानंतर पुढचा 8वा प्रश्न आहे. पहा, चांगला अध्ययन अनुभव हा टिंबटिंब असतो. चांगला अध्ययन अनुभव हा टिंबटिंब असतो. चला सांगा, चांगला अध्ययन अनुभव हा टिंबटिंब असतो. पहा, उद्दिष्टानिष्ठ, शिक्षकनिष्ठ, मनोरंजक आणि कल्पनारम्य. चांगला अध्ययन अनुभव हा टिंबटिंब असतो. पहा, आपल्याला वाटतं की खूप सोपे प्रश्न आहेत, परंतु याच्यामध्ये बारकावे जर आपण बघितले तर हे साधे साधे प्रश्न देखील आपले चुकतात. चांगला अध्ययन अनुभव हा टिंबटिंब असतो. चला सांगा काय असतो? तर त्याचं अचूक उत्तर आहे शिक्षकनिष्ठ. शिक्षकनिष्ठ असतो, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 9वा प्रश्न, अध्ययन अध्यापन ही टिंबटिंब प्रक्रिया आहे, एकच, संयुक्त, परस्पर, विभक्त. पहा बरं का, आता हे पहा प्रश्न पहा, अध्ययन आणि अध्यापन, अध्ययन आणि अध्यापन ही प्रक्रिया कशी आहे? अध्ययन आणि अध्यापन ही प्रक्रिया कशी आहे? एकच आहे, संयुक्त आहे, परस्पर आहे, विभक्त आहे. त्याचं अचूक उत्तर आहे विभक्त पद्धत आहे. कशी? विभक्त. त्यानंतर 10वा प्रश्न, आपल्याला वाटेल परस्पर, परंतु या ठिकाणी विभक्त हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. 10वा प्रश्न, अक्षरवृत्ते व रेखावृत्ते यामधील फरक स्पष्ट करणे या विधानातून कोणता स्तर दिसून येतो? पहा, आता या ठिकाणी काय केलंय, अक्षरवृत्त आणि रेखावृत्त यामधील फरक स्पष्ट करणे याच्यातून आपल्याला काय दिसून येतं तर आकलन, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण प्रश्न, मोस्ट IMP प्रश्न, स्वयंसंशोधन पद्धतीचा जनक कोण? स्वयंसंशोधन पद्धतीचा जनक कोण कोण आहे? पहा पर्याय doctor H E Armstrong, E H Carr, Hebrard, John Dewey. स्वयंशोधन पद्धतीचा जनक कोण आहे? Doctor H E Armstrong. पर्याय क्रमांक 1 हे आपलं अचूक उत्तर आहे, डॉक्टर H E Armstrong. त्यानंतर पुढचा 12वा प्रश्न, खालीलपैकी कोणते शैक्षणिक साधन दृक साधन प्रकारात येत नाही? नमुने, पृथ्वीगोल, संगणक आणि फोटो. पहा, पृथ्वीगोल, फोटो, नमुने हे काय आहे? दृक साधन आहे आणि संगणक हे काय आहे? दृकश्राव्य साधन आहे. म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे कोणते शैक्षणिक साधन दृक साधन प्रकारात येत नाही, त्याचं अचूक उत्तर आहे संगणक, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर इतिहासासारख्या विषयासाठी टिंबटिंब ही नवीन पद्धत होय. नाट्यीकरण, परिसंवाद, आधार आणि समन्वय. पहा, आता इतिहास या विषयासाठी कोणती पद्धत नवीन आहे? तर आधार पद्धत, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 14वा मोस्ट IMP प्रश्न, समन्वय पद्धतीचे जनक कोण? समन्वय पद्धत, त्याचं अचूक उत्तर आहे महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 1. चला पुढं 15वा प्रश्न. पहा, 15वा प्रश्नामध्ये काय विचारले? पदनिश्चयन श्रेणीद्वारे मूल्यमापन करता येते. पहा, पदनिश्चयन श्रेणीद्वारे टिंबटिंब मूल्यमापन करता येते. संख्यात्मक, उपचारात्मक, गुणात्मक, निदानात्मक. तर पदनिश्चयन श्रेणीद्वारे कसं मूल्यमापन करता येतं? गुणात्मक, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर 16वा प्रश्न, खालीलपैकी स्वाध्याय पद्धतीच्या फायदे संदर्भात कोणते विधान येत नाही? पहा, स्वाध्यायामुळे स्वाध्यायनाची प्रेरणा मिळते, बरोबर. विद्यार्थी स्वावलंबी बनतात, हे देखील बरोबर आहे. अभ्यासाची गोडी निर्माण होते, हे देखील बरोबर आहे. मग येत नाही म्हणजे सामूहिक अध्ययन पद्धतीचा लाभ मिळतो, हे त्या ठिकाणी चुकीचं, म्हणजे या ठिकाणी येत नाही. स्वाध्याय पद्धतीमध्ये सामूहिक अध्ययन पद्धतीचा लाभ मिळतो, हे विधान या ठिकाणी चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे 16व्या प्रश्नाचं अचूक उत्तर. चला पुढचा 17वा प्रश्न. पहा, म्हणजे इतिहास या विषयातील म्हणजे 6वी ते 10वी या इतिहास विषयातील जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, जे TET paper 1-2 साठी महत्त्वपूर्ण आहेत, असेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. नक्कीच याचा फायदा तुम्हाला त्या ठिकाणी TET paper 1 आणि 2 साठी होणार आहे. चला तर मग लगेचच 17वा प्रश्न, इतिहास म्हणजे जगातील मानवी प्रगतीचा टिंबटिंब होय. सांगा, इतिहास म्हणजे जगातील मानवी प्रगतीचा आलेख होय. काय होय? आलेख होय. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपलं या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर 18वा प्रश्न, अध्ययन अनुभवाचे वर्गीकरण टिंबटिंब गटात केले आहे. अध्ययन अनुभवाचे वर्गीकरण 2, 3, 4, 5 किती गटात केले? 2 गटामध्ये केले, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 19वा प्रश्न, वैयक्तिक अध्यापन पद्धतीचा केंद्रबिंदू टिंबटिंब होय. पहा, वैयक्तिक अध्यापन पद्धतीचा केंद्रबिंदू काय आहे? विद्यार्थी आहे, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढचा 20वा प्रश्न, शालेय प्रदर्शनात भाग घेतो व व्यवस्था ठेवतो या विधानावरून विद्यार्थ्याचा कोणता स्तर दिसून येतो? पहा, शालेय प्रदर्शनात भाग घेतो व व्यवस्था ठेवतो या विधानावरून विद्यार्थ्याचा कोणता स्तर दिसून येतो? त्याचं उत्तर आहे पहा अभिरुची. कोणता? अभिरुची स्तर, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 21वा प्रश्न आहे, गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा इत्यादी स्त्रियांचा उल्लेख प्राचीन वाङ्मयात टिंबटिंब म्हणून आढळतो. पहा, गार्गी, मैत्रेयी आणि लोपामुद्रा ह्या ज्या स्त्रिया होत्या त्या कशा होत्या? तर विद्वान स्त्रिया होत्या, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा या स्त्रियांचा उल्लेख प्राचीन वाङ्मयात विद्वान स्त्रिया म्हणून केला जायचा. पहा, त्यानंतर 22वा आणि मोस्ट IMP प्रश्न, वर्धमान महावीरांनी धर्मप्रसारासाठी आपली लोकभाषा कोणती वापरली? पहा, वर्धमान महावीरांनी धर्मप्रसारासाठी वापरलेली लोकभाषा कोणती? आता कोणती लोकभाषा वापरली तर त्या ठिकाणी तिचं अचूक उत्तर आहे अर्धमागधी. अर्धमागधी म्हणजे वर्धमान महावीरांनी धर्मप्रसारासाठी वापरली जाणारी लोकभाषा अर्धमागधी ही होती. पहा, त्यानंतर 23वा प्रश्न, मगध राज्याचा विस्तार करणारा पहिला राजा कोण? अजातशत्रू, प्रसेनजीत, बिंबिसार आणि उदयन. मगध राज्याचा विस्तार करणारा पहिला राजा, चला सांगा कोण आहे मगध राज्याचा विस्तार करणारा पहिला राजा? त्याचं अचूक उत्तर आहे बिंबिसार. कोणता? बिंबिसार, पर्याय क्रमांक 3. मोस्ट IMP प्रश्न आहे हा, मगध राज्याचा विस्तार करणारा पहिला राजा कोण? बिंबिसार. त्यानंतर 24वा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पहा, आता या ठिकाणी चुकीची जोडी ओळखायची आहे. पहा, रज्जूक जिल्ह्याचा अधिकारी बरोबर, ग्रामणी खेड्याचा प्रमुख बरोबर, गोप तालुक्याचा अधिकारी बरोबर, समिती राजाला सल्ला देणारे मंडळ हे चुकीचं आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे समिती राजाला सल्ला देणारे हे चुकीचं त्या ठिकाणी आहे. त्यानंतर 25वा मोस्ट IMP प्रश्न, दुसऱ्या चंद्रगुप्ताने आपल्या मुलीचा विवाह दक्षिणेतील सामर्थ्यशाली घराण्यात करून नातेसंबंध प्रस्थापित केले. बरोबर, म्हणजे कोणत्या चंद्रगुप्ताने आपल्या मुलीचा विवाह दक्षिणेतील सामर्थ्यशाली जे घराणं होतं कोणतं होतं? वाकाटक. वाकाटक घराणं होतं, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे. पहा, त्यानंतर 26वा प्रश्न आहे, खालील विधानापैकी सत्य विधान शोधा. आता सत्य विधान शोधायचं आहे आपल्याला. कृष्णदेवरायाने शिल्पकलेला प्रोत्साहन दिले. पहा, आता सत्यविधान कोणतं आहे? तर कृष्णदेवरायांच्या कारकिर्दीत विजयनगरमधील 2000 राम मंदिर आणि विठ्ठल मंदिरांचे बांधकाम झाले. कृष्णदेवराय प्रत्येक लढाईच्या अखेरीस युद्धक्षेत्राची पाहणी करत असे. जखमी सैनिकांना योग्य वैद्यकीय सुविधा देण्यासाठी कृष्णदेवराय स्वतः लक्ष घालत असे. पहा, असत्य विधान शोधायचं आहे. पहा, आता असत्य विधान शोधायचं आहे, तर असत्य विधान कोणतं आहे? तर कृष्णदेवरायांच्या कारकिर्दीत विजयनगरमध्ये 2000 राम मंदिरे आणि विठ्ठल मंदिरांचे बांधकाम झाले, हे त्या ठिकाणी असत्य विधान आहे. पहा, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, परमेश्वर एकच आहे. पहा, परमेश्वर एकच आहे, शुद्ध आचरणाने त्याची प्राप्ती होते अशी शिकवण कोणाची होती? पहा, परमेश्वर एकच आहे, शुद्ध आचरणाने त्याची प्राप्ती होती अशी शिकवण कोणाची आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुरु नानक. गुरु नानक यांची काय शिकवण होते? तर परमेश्वर एकच आहे, शुद्ध आचरणाने त्याची प्राप्ती होते. चला पुढचा प्रश्न, पुढचे मोस्ट IMP प्रश्न आहेत. पहा, खालीलपैकी असत्य विधान कोणते? असत्य विधान कोणते? तर शेरशाह न्यायी राजा होता. शेरशाहने अत्यंत अल्प दरात अन्नछत्र सुरू केले. अनाथ मुले, विधवा स्त्रिया यांना शेरशाह मदत देत होता. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा असा शेरशाहचा कटाक्ष होता. तर असत्य विधान या ठिकाणी आहे शेरशाह अत्यंत अल्प दरात अन्नछत्रे सुरू केली, हे या ठिकाणी असत्य विधान आहे. शेरशाहने अत्यंत अल्प दरात अन्नछत्र सुरू केली हे विधान काय आहे? असत्य आहे. पहा, त्यानंतर 29वा प्रश्न आहे, औरंगजेबाच्या मृत्यूच्या वेळी मुर्शिद कुली खान हा कोणत्या प्रांताच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख होता? बिहार, उडीसा, बंगाल. चला सांगा, औरंगजेबाच्या मृत्यूवेळी मुर्शिद कुली खान हा कोणत्या प्रांताच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख होता? बिहार, उडीसा आणि बंगाल. पहा, त्याचं अचूक उत्तर आहे पहा उडीसा आणि बंगाल, म्हणजेच बी व सी हे बरोबर, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 30वा प्रश्न आहे पहा, असत्य विधान ओळखा. पहा, सत्य विधान, असत्य विधान, विधान ओळखा किंवा शोधा. आग्र्याहून काबूल, कंदहार, बाल खंबायत येथे प्रमुख महामार्ग मुघल काळात केलेले होते. प्रवाशांच्या विश्रांतीसाठी महामार्गावर सराया बांधल्या होत्या. महामार्गावर दुतर्फा झाडे लावली होती. महामार्गावर विहिरी खोदून पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. आता याच्यामध्ये असत्य विधान काय आहे? तर पहिलंच आहे, आग्र्याहून काबूल, कंदहार, बाल खंबायत येथे प्रमुख महामार्ग मुघल काळात केलेले होते. हे विधान कसं आहे? असत्य आहे. म्हणजेच त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हे त्याचं 30व्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने आपण TET paper 1 आणि 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे इतिहास विषयातील प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. अत्यंत विश्वसनीय अशा प्रश्नांची मालिका आपण आपल्या VPN गुरु या चॅनलवर सुरू केलेली आहे. हा 13वा पार्ट आहे पहा इतिहास विषयाचा. 12 पार्ट आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहेत. नक्कीच ते जे व्हिडिओ आहेत त्यातील प्रश्न आहेत ते नक्कीच तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 आणि 2 साठी महत्त्वपूर्ण ठरतील याच मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.